नमस्कार, मी कैलाश रामचंद्र गायकवाड, व्यसनमुक्ती जनजागृती कार्यकर्ता. मी मागील पंधरा वर्षापासून व्यसनमुक्ती जन जनजागृतीवर काम करत आहे आणि आत्ताच मागच्या वर्षी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळ मिळालेला आहे. मी प- मागील पंधरा वर्षापासून ह्या जनजागृतीचा प्रवास करत आहे. या प्रवासामध्ये मला आलेले अनुभव, मी व्यसनाधीन होतो त्यावेळेसचे अनुभव आणि शैक्षणिक अ, आलेले अडथळे या सर्वांचा अ, एक आव अहवाल म्हणून मी एक पुस्तक प्रकाशित करत आहे. होय माझं आयुष्य व्यसनमुक्तीसाठी हे पुस्तक येत्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या उपस्थितीत उपस्थितीत हे पुस्तक प्र- प्रकाशन करण्याचा अ, विचार आहे. या पुस्तकात असणार काय आहे? माझ्या लहानपणी शिक्षणामध्ये आलेले अडथळे, मी व्यसन घेत असले व्यसन करत असते वेळेसच्या अडचणी, त्याच्यामध्ये आलेले मला अनुभव आणि त्याच्यातून मी क्षुल्लक अ, कारण ठरलं व्यसन सोडवण्यासाठी. मी चार बारा दोन हजार बाराला व्यसन मी स्वतः सोडवलं आणि इतरांना संदेश अ, दहा पंधरा वर्षापासून देत आहे. आणि व्यसनमुक्तीच्या अ, जनजागृतीच्या प्रवासात कशा कशा पद्धतीने अ, मला प्रवास झाला त्याचा सर्व आढावा या पुस्तकामध्ये असणार आहे. तरी ह्या ब- हे पुस्तक येऊन एक जरी युवक या व्यसनातून बाहेर निघाला तरी माझं सार्थक होईल. आणि याच्यात जास्तीत जास्त व्यसन, आजचा युवक व्यसनमुक्त कसा राहील या ह्या संदर्भात स- संदर्भ अ, दिलेला आहे. तरी मान्यवरांनी, युवकांनी, व्यसनाधीन माझ्या साथींनी हे आवर्जून पुस्तक वाचावं, व्यसनमुक्त व्हावं. जय व्यसनमुक्ती.
तर पंधरा ऑगस्ट नंतर हे पुस्तक कुठं उपलब्ध होईल? आपला मोबाईल क्रमांक आणि आपलं नाव या ठिकाणी द्यावं आपण द्यावं.
पंधरा ऑगस्ट नंतर माझा पत्ता मयूर निवास सिडको येथे राहत असून याच्यासाठी माझा संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पंच्याहत्तर एकवीस बारा आणि पोस्ट आपण सर्व प- पत्ता दिल्यास पोस्टानेही पाठवण्याची सुविधा असेल. याची किंमत आहे तीनशे रुपये. हे तीनशे रुपये या पुस्तकाची कि- खरेदी नसून माझ्या व्यसनमुक्ती प्रवासासाठी आपण सहकार्य करत आहोत ह्या भावनेने आपण पुर- पुस्तक खरेदी करावं ही माझी नम्र विनंती.